नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
याबाबत सविस्तर वृत्त असे की उच्चशिक्षित आणि पदवीधर कुमारी दिया किरण कांबळे प्रभाग क्रमांक 20 मधून निवडणूक लढवत असून प्रचारात आघाडी घेतली आहे. ख्वाजा बस्ती, कोल्हापूर चाळ, पंढरपूर चाळ, जातकर वसाहत, उदगाव वेस, पाटील गल्ली, नदी वेस परिसरातील नागरिकांच्या भेटीगाठी घेत असताना त्यांना जनतेतून मोठा प्रतिसाद मिळतो आहे. एक सुशिक्षित महिला आणि सर्वात लहान युवा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आपल्या प्रभागाच्या विकासासाठी नेतृत्व करत असल्याने कुमारी दिया किरण कांबळे या जोरदार चर्चेत आहेत. प्रभागात मशाल चिन्हाची चर्चा जोर धरू लागली असून एक युवा चेहऱ्यास नेतृत्व करण्याची संधी सर्वसामान्य जनता देईल असा विश्वास व्यक्त केला जातो आहे.